सगळे MLA minister Prayagraj गेला, त्या बद्दल सांग.
पळय, म्हाका सगळ्यांक पयलीं हांव ताका अभिनंदन करता. थंय आतां तेंच्या उडकी मारता आसतना खरें गोंयचें बरें जावचें तेंच्यांनी मागचें. म्हाजें खरें म्हणशात म्हाजें कशें आसलें, जे पॉलिटिकल रायस पळय प्रयागराज गेल्या पळय न्हू, तेंच्यांनी खरें म्हणशात जाल्यार म्हाज्या फाटल्यान पळय म्हणजे म्हादय म्हणजे आमची आई गोंयची, जी तेंच्यांनी पळय आतां नाशाडी करून सोडले म्हादयची. आमी सदांच पळय म्हादेवच्या देवळान वयता पळय तेन्ना कोणाक पयलें पांये पडटा? नंदीक न्हू. तशें खरें म्हणशात त्या सगळ्यांनी आयज जे पॉलिटिकल लिडर जे प्रयागराज तेंच्यांनी खरें म्हणशात हांगर एक स्थान करपाक जाय आसलें, जेणे करून तेंची पापां मुक्त जावची नासली. पण आमची मांडवींची घाण केल्या पळय तेंच्यांनी, ती घाण सुद्दां तेंच्या हांगा देवळांनी भोंवन, सगळ्या मस्जिदींनी भोंवन, सगळ्या चर्चींनी भोंवन शपथ घेतलेल्यो, आमी फुडलो टर्म पर्यंत कशेंच काँग्रेस पार्टी फुटचे ना, बीजेपीन काँग्रेसीत रावतले म्हणून. ते तेंच्या बरोबर आसता. म्हाका दिसता आतां गंगेन स्थान बुडकी मारता आसतना थंय तरी भशेन मागीर म्हाका दिसता शपथूय घेवपाचें आहा, नांवां कोणाची घेयना. हे जे पॉलिटिकल पार्टीचे लिडर जे गेल्या, हांव म्हणटा तितून कितके जाण पापी आसा. आनी जर तर गंगेन स्नान केल्या उपरांत पापां मुक्त जातली जाल्यार जी आतां मॅटरां जी कोण रेप करता, मर्डर करता, फटयता, चिटींग करता, तेंच्यांनी थंय वचपाचें आनी गंगेन स्नान करचें, जेणे तेंचीय पापां मुक्त जातली. गंगेन स्नान करून जर पापां मुक्त जावपाक लागलेली जाल्यार हांगर क्रायम हो घडचोच नासलो. गेल्ल्या पळय तितून कितके जाणां तरी ऑफिशियली हायकोर्टान, सुप्रीम कोर्टान क्रिमिनल चिटिंगेच्यो केसी रजिस्टर आसा. तेंची पापां मुक्त कशी जातली? जे गोंयकारांक फटोवन काँग्रेसीन निवडून येवन बीजेपीन गेल्ले आसा, प्रमाण जाल्ले आसा, मतदार गद्दारी केल्ली आसा, तेंची पापां कशी मुक्त जातली रे? हा ही तांकां गोंयकाराची लागतली. जे गोंयकार इलेक्शनाच्या टायमार रात दीस तेंच्या फाटल्यान भोंवले तांकां निवडून हाडून काँग्रेसीन एके पार्टीन येवन म्हणून जे 15 दीस जायना, 6 म्हयने जायना फुडें तांकां स्वप्नां पडपाक लागली सत्तेची आनी सगळे ते आड उठले आनी बीजेपीन गेले, ते पाप मुक्त जावंक शकता? कसले तरी पुण्य केल्यार तुमी बाबा. पापी हो मनीस गंगेन तर पाप मुक्त करपाक गेला, तेंची पापां मुक्त जावची ना. ज्या तेंच्यांनी गोंयकारांक फटयल्या, देवांक फटयल्या, मस्जिदींक फटयल्या, बांबोळच्या क्रॉसाक फटयला, ते पाप मुक्त जावंक शकना.
सर, ते आतां लोकलाक ट्रेनीन गेला, आतां सगळे MLA minister फ्लायटान गेला, हेजें कितें म्हणणें?
अरे पळय मरे, आमी म्हणटा जनता जनार्दन म्हणटा पळय, ते उरले ना आतां. ते आतां तेंच्यांनी येवन खरें म्हणजे क्लियर करपाक जाय, आमी जनतेच्या पयशांनी गेल्या काय स्वताच्या पयशांनी गेल्या ते. तुमी खरेंच तर जनते बरोबर आसले जाल्यार तुमी खरें म्हणशात जाल्यार लोकां बरोबर ट्रेनीन वचपाक जाय आसले. आनी जे हांव सोशल मिडियाचेर आतां पळय फोटो पळयता, तेंची कीव येता, म्हणजे जनतेच्या टॅक्साच्या पयशांनी तुमी मौज मजा करता आनी साद्या जनतेक तुमी त्या ट्रेनीन धब्यान धाडटा, हें बरोबर न्हू.
इवन अशें आमी आयकलां की थंय फेसिलिटीज सुद्दां लोकांक कांय मेळना, जेवण खाण सारकें मेळना, सगळे आपले हेजे ट्रेनीन जी धाडटा बरोबर आहा, पूण बाकीचो खर्च कोण पळयतलो? हेजोय बीन कांय बंदोबस्त करिनासतना लोकांक धाडला आनी हे बरें आरामशीर आतां फ्लायटांनी बूक करून गेले.
ते सगळे हांव म्हणटा ती वयता मरे, वचा रे, पण तुमी जे सोशल मिडियाचेर दाखयता म्हणजे तुमी दाखयता दोन दरी दाखयता सर्वसामान्यान. तुमी सर्वसामान्यच मनीस रे, तुमी सर्वसामान्याच्या टॅक्साचेर निवडून दिल्या उपरांत जे पदां भोगता. आयज प्रत्येक गोश्ट तुमच्या घरान जी येता, प्रत्येक तुमच्या गाडयेन पेट्रोल जे वयता ते सगळे सर्वसामान्य जनतेच्या बोल्साचे. खरें म्हणजे जनता राजा, तुमी जनतेचे नोकर. खरें म्हणजे नोकरांनी खरें म्हणजे तेंच्या ट्रेनी वचपाक जाय. तुमी म्हणटा पळय ते बरोबर आसा. आयज आमचे थंय गोंयकार गेल्ले आसा, तेंची गैरसोय जाल्ली आसा. हेका कारणीभूत कोण? जो हांगच्यान तांकां धाडल्या तेणी सगळी जबाबदारी घेवपाक जाय. तितून जाणटी आसा, भुरगीं आसा, बाबा तरणाटी आसा, तेंची जबाबदारी. प्रयागराजार गेल्या उपरांत थंय फुडली तयारी आसता. ते गेल्या उपरांत बाबा रेल्वे स्टेशन देंवल्या उपरांत थंय 25-25 किलोमिटरचो प्रवास आहा चलोन, तेंची दखल कोण घेतलो? म्हाजें परत परत सांगता, सरकारा कडेन मागणी आसा, सरकार जो आतां आमदार आनी मंत्री जे दिल्ली प्रयागराजाक गेल्ले आहा तेंच्यांनी खर्च कोणी केला हो जनते समोर दवरचो.
म्हणजे डायरेक्टली ऑर इनडायरेक्टली तुमी अशें म्हणटा की जेणी कोणी पाप केलें ते थंय वचून आतां स्नान करून शुद्ध जावन परत गोंयांत येतले आनी कितें तरी बरें घडटा तें आमकां पळोवपाक मेळटलें.
तुका एक सांगता, राम तेरी गंगा मैली, पापियों के पाप धोते धोते मैली हो गई. हे ही आमची ते मैली करपाक गेले गंगा, ही पळय मांडवी कशी मैली केल्या तेंच्यांनी. हे न्हाल्या उपरांत ती गंगा हे जावचें ना पाप, हेंचे पाप जायना, गंगा मैली जातली वयल्या. तुका सांगता, इतके पापी हे कोण गेल्या ते हांव नांवां घेयना. आनी प्रत्येकाक खबर आहा, पाप करणारा मनशाक खबर आसता आपूण कितको बरो तो. माजरा भशेन दोळे झाकले म्हणून कितें जग आंधळे जावंक शकना. तांकां स्वता खबर आहा कितके बरें आहा ते. तुका सांगलें मरे, जे 8 जाण फुटले तांकांय पयले आतां सद्या सोशल मिडियाचेर ते खंयच्या तोंडान गेले रे बाबा तुमी ते पापमुक्त करपाक.
आनी एक गजाल, एक दिगंबर कामतीन काल क्लीन चीट मेळयली आहा, त्या बद्दल कितें म्हणटा?
हे सगळ्यांक देव माणूस म्हणटा गोंयांत तो आमचो दिगंबर कामत. तेका तुमी कांयच म्हणू नाका, कित्याक तुमी तर आयज उलयशी फाल्यां तो देवा कडेन उलयतलो, बाबा काल आपणें कितें म्हटलां तें तेणी सांगलां न्हू. मडगांवान खंय लिंग आहा तेका प्रसाद लायल्या उपरांत ते सांगता करचें काय ना करचें. दिगंबर एका दोन वस्ता, दिगंबर आमचो एक दिगंबर दत्ताचो अवतार म्हणटा, आनी दिगंबर म्हणजे निवस्त्र. आतां तो खंयच्या एंगलान बसता पळय जनतेन ठरोवपाचें.
ओके, तुमचो फायनली डिमांड कितें आहा की जे आतां प्रयागराजाक गेल्या पॉलिटिशियन तेणी एक हांगसरूय येवन मांडवीनूय डुबकी लावपाची अशी तुमचो एक डिमांड आसा?
शी शी शी, ते पवित्र स्थान मरे प्रयागराजान जे महाकुंभाक गेले ते पवित्र स्थान, ते येवन हांगर खरें म्हणशाले तेंच्यांनी हांगर पयलें स्थान करूंक जाय आसलें, जेणे करून आमची मांडवी साफ जावपाची. मांडवीन घाण पडल्या ती थंयच्यान आमच्या हांगर पुरती मरे ते ते पुण्यवान काम. ही पंचानी म्हादईची, आपण म्हादई म्हणटा, मांडवी म्हणटा कितें, ही आमची गोंयची आई, हो आमचो म्हादईचो फांटो. पण ह्या फांट्याची कितें अवस्था करून सोडल्या तुमी पळया मरे, अख्खी कॅझिनोची घाण सोडलेली आहा हांगा मरे. अशी घाण तुमी गोंयान करून मांडवीन तुमी प्रयागराजान कुंभ मेळाक वचोन जर स्नान करून तुमकां पुण्य गावतलें, तुमी स्वप्नान सुद्दां विचार करूं नाका.